आता एक महत्त्वाची बातमी आहे अहमदाबादच्या अपघातग्रस्त विमानाबाबत एअर इंडियानं आता माहिती दिली आहे. इंजिन उत्पादन प्रोटोकॉलनुसार एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये डाव्या इंजिनची तपासणी करण्यात आलेली होती. विमानामध्ये कोणतीही समस्या नव्हती असा दावा एअर इंडियानं केलेला आहे. अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आहेत. राहुल,
जून दोन हजार चोवीस मध्ये बोईंग असलेलं हे जे ड्रीम लायनर्सची व्यापक देखभाल तपासणी करण्यात आली. व्यापक म्हणजे ज्याला एक्सक्लुझिव्ह एक्सटेन्सिव्ह असं म्हणतात. आणि त्याची पुढची जी व्यापक तपासणी होणार होती ती ह्या वर्षी दोन हजार च्या डिसेंबरमध्ये आणि जवळजवळ बारा वर्ष जुन्या ह्या विमानाची उजव्या इंजिनची दुरुस्ती मार्च दोन हजार पंचवीस मध्ये करण्यात आली होती. एक सोशल मीडियावरती खूप चर्चा सुरू आहे की पंधरा वर्ष जुन्या वाहनांना बाजूला करतात, मग विमानाचं का नाहीये. तर हे जे लोक ज्या पद्धतीनं व्यक्त होत आहेत आणि विमानाची दुरुस्ती झाली नव्हती वगैरे असं म्हणतायत, तर ते खोटं आहे. आणि पंधरा वर्ष नाही तर ते बारा वर्ष जुनं विमान होतं. इंजिन उत्पादन प्रोटोकॉलनुसार एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये डाव्या इंजिनची तपासणी झाली आणि विमानामध्ये कोणतीही समस्या नव्हती हे लक्षात आलेलं आहे. हे लक्षात घेण्यासारखं आहे की डीजीसीएनं एअर इंडियाच्या बोईंग आता जेवढी विमान आहेत त्या सगळ्यांची सुरक्षा तपासणी वाढवण्याचं निर्देश दिलेले आहेत आणि या निर्देशाप्रमाणे आता सगळ्याच बोईंग विमानाची तपासणी सुरू होणार आहे. जवळपास नऊ विमानाची तपासणी पूर्ण झालेली आहे. जो मेडे कॉल दिला त्यानुसार आता असं लक्षात येतं की विमानाला जी गती मिळणं अपेक्षित होतं ती गती मिळालेली नाही. त्याची एक टाइमलाईन पण आता प्रकाशित करण्यात आलेली आहे माध्यमांसाठी. तर त्या टाइमलाईन प्रमाणे सहाशे पंच्याऐंशी मीटरवरती विमान असताना तो कॉल दिला गेला की विमानाला गती आवश्यक तेवढी मिळत नाही आणि मिनिटभराच्या आत तो अपघात झाला. याचा अर्थ असा की दोन्ही इंजिन बंद झाले अशा पद्धतीचा जो तर्क लढवला जात आहे तो तर्क बरोबर असेल तर चाचणी झालेली असल्यामुळं त्या तांत्रिक पातळीवरती नसून दोन्हीही इंजिनामध्ये कदाचित पक्षी गेले होते का ह्याबद्दलचा आता जो तांत्रिकदृष्ट्या विवेचन केलं जात आहे ते बरोबर असण्याची शक्यता आहे. पण पुन्हा प्रेक्षकांसाठी की ह्या विमानाची संपूर्ण तपासणी झालेली होती, विशेषतः डावा इंजिन सुद्धा उत्तम होतं हे आता लक्षात आलंय.
माहितीसाठी.